जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. गणपती उत्सव येतोय. उद्यापासून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या घोषणा देत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गणपती उत्सवाचा उत्साह आणि जय जयकार सगळीकडे प्रत्येकाच्या कानावर पडेल. मांगल्याची, समतेची, अर्थात बुद्धीची देवता म्हणून, विघ्नहर्ता म्हणून गणपतीकडे पाहिलं जाईल. आणि याच गण गणेश उत्सवाच्या निमित्तानं पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या कलागुणा साजरा केल्या जातात. कलात्मक, गुणात्मक आणि वैचारिक गणपती उत्सव सुद्धा एक प्रबोधनाच्या माध्यमातून, वेगळ्या वेगळ्या देखाव्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी साजरा करण्याची प्रथा पुण्यासह महाराष्ट्रामध्ये आहे. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी गणपती उत्सवाचे जनक म्हणून सगळ्या लोकांना एकत्रित येऊन वेगळ्या वेगळ्या पद्धतीने गणपती उत्सव साजरा करतील ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी गणपती उत्सवाची सुरुवात केली. आणि मग तो गणपती उत्सव सगळ्यांना जोडणारा, एकत्र बांधणारा या संकल्पनेतून एक digital creator, social media influencer, ज्यांना तुम्ही एक विनोदी कलाकार म्हणून वेगळ्या वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असता, त्याचं नाव आहे अथर्व सुदामे. पुण्यातील हा तरुण यांनी गणपती उत्सवाच्या निमित्तानं सर्वधर्म समभावाचं एक प्रतीक म्हणून त्यांनी एक व्हिडिओ बनवली होती आणि जी व्हिडिओ नंतर तथाकथित मग ते ब्राह्मण महासंघ असेल किंवा धर्मरक्षकांनी, खास करून हिंदुत्ववाद्यांनी ती डिलीट करायला लावली, त्याला धमकी दिली आणि मग महाराष्ट्रातलं वातावरण त्या ठिकाणी बिघडलं. खरं तर अशी काय त्या व्हिडिओमधून म्हणजे धार्मिक भावना दुखवतील असं त्याच्यामध्ये केलं होतं, परंतु कुठलाही कलाकार किंवा एक युट्यूबर, व्हिडिओ बनवणारा एखादा डिजिटल क्रिएटर हा एक भावनिक असतो, लोकांना आवडेल या मनातून केलेल्या भावनेतून तो मांडण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु जी निर्बुद्ध असतात, ज्यांना बुद्धीच नसते किंवा त्याची किंमत कळत नसते, त्यांना त्याची किंमत कळणार नाही. आणि तीच परिस्थिती अथर्व सुदामेच्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वधर्म समभावाचं एक प्रतीक त्यांनी मांडलं होतं आणि प्रबोधन म्हणून त्यांनी हे केलं होतं. तुम्ही इंस्टाग्राम असेल, युट्यूब असेल, फेसबुक असेल, त्या अथर्वच्या तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील.
तो फक्त धार्मिक विषयावर नाही तर प्रबोधन असेल, भाषा असेल, समाजकारण, राजकारण असेल, जिथून लोकांचे डोळे उघडले जातील अशा बाबतीमध्ये तो नेहमी व्हिडिओ बनवत असतो. खरं तर तो काही पुरोगामी नाही आणि मी त्याला पुरोगामी म्हणणार सुद्धा नाही. तर त्यांनी एक भारतीय म्हणून सगळीकडे आता जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये विष का कालवणारी परिस्थिती आणि तसं वातावरण ज्या पद्धतीनं क्रिएट केलं गेलेलं आहे, या अशा परिस्थितीमध्ये अथर्वने एक सर्वधर्म समभावाचं प्रतीक, जे की आजही गावखेड्यामध्ये किंवा कुठल्याही म्हणजे जी एकदम छोटी कामं असतात ती हीच माणसं करत असतात. किंवा म्हणजे तुम्ही कुठेही जा, फळ विक्रेता असू द्या, भाजी विक्रेता असू द्या, किंवा बिगारी काम करणारा असू द्या, किंवा फुलं विकणारा असू द्या, कुठलीही कामं ही म्हणजे त्या धर्माची माणसं करतात. मला काय म्हणजे अशी चर्चा धर्माला उद्देशून करायची नाही. तर अथर्वने जो व्हिडिओ केला होता तो प्रबोधनात्मक होता आणि ती महाराष्ट्राची आयडियोलॉजी आहे. ज्या महाराष्ट्राला संपूर्ण देशामध्ये एकमेव राज्य असं आहे ज्याला पुरोगामी राज्य म्हणलं जातं, परिवर्तनवादी राज्य म्हणलं जातं, ज्या महाराष्ट्राला विज्ञानवादी आणि एक संत परंपरेचा समृद्ध वारसा सांगणारं राज्य म्हणलं जातं, आणि ज्या महाराष्ट्रातले संत असतील किंवा महापुरुष असतील, समाज सुधारक असतील, क्रांतिकारक असतील, स्वातंत्र्य सैनिक असतील, या सगळ्यांनी या देशाला आदर्श दिला, त्या महाराष्ट्रातून आपण चर्चा करतोय. आणि त्या महाराष्ट्रामध्ये ज्या भारतीय राज्यघटनेचं म्हणजे उद्देशिका प्रियांबलमध्येच धर्मनिरपेक्षता शिकवली जाते, म्हणजे मी माझ्या धर्माचं आचरण करायचं, तुम्ही तुमच्या करायचं, पण आपण एकमेकांचा सन्मान करायचा. आपला धर्म आपल्या उमरेच्या आत घरामध्ये, घराच्या बाहेर गेल्यानंतर आपण सगळे एक आहोत, एक भारतीय नागरिक म्हणून, अशी ती एक फ्रेम सांगते. आणि मग आमची माणसं जर तशा माध्यमातून लोकांचं प्रबोधन व्हावं, म्हणजे जर वारकरी एखादा मुस्लिम समाजाचा असेल, प्रवचन सांगणारा एखादा असेल, किंवा गणपती बनवणारा एखादा मुस्लिम असेल आणि त्याच्याकडे तुम्ही जर घ्यायला गेले तर त्या मूर्तीमध्ये त्या धर्माचं प्रतीक बनवणाराचं येणार नाही, तर ते ज्या म्हणजे जी मूर्ती घडवली गेली आहे त्याच्यामध्ये जे प्रतीक आहे त्याच्यातून या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी समजून घेतल्या पाहिजे. खरं तर गणपतीची मूर्ती ही गणपतीची असली पाहिजे, पण तिथं शिवाजी महाराज दाखवले जातात, त्यावेळेस तुमच्या भावना त्या ठिकाणी दुखवत नाहीत, कारण महाराजांना दैवतीकरण करणारी व्यवस्था सुद्धा या महाराष्ट्रात तयार झालेली होती, त्याला विरोध झाला होता, त्यावेळेस कुणी बोलत नाही. किंवा तुकाराम महाराजांच्या वेशात बनवतात, ज्ञानेश्वर महा माऊलींच्या वेशात बनवतात, हे कशासाठी?
जर गणपती गणपतीचं रूप असेल, गणनायक असेल, गजानन असेल, तर त्यांनी त्यांच्याच ह्याच्यात असलं पाहिजे. परंतु इतरांना त्या ह्याच्यामध्ये बसवलं, त्यावेळेस कधी कुणाला राग आला नाही. शिवाजी महाराज हे स्वतः घडून गेलेत. गणपतीचे आज आपण वारस किंवा कुठल्याही देवतांचे वारस आज आपण शोधतो का? नाही. परंतु जे घडून गेलेले आहेत त्यांचे आपण शोध म्हणजे असतो किंवा आहेत सुद्धा. मग त्या जर आपल्या अस्मिता असतील, तुमच्या अस्मिता असतील, आपल्या सगळ्यांच्या अस्मिता असतील, तर मग त्यांना तसं रूप देणं योग्य नाही. तसंच राग कुठं आला पाहिजे, ते कोण सदाशिव पेठेतले काही महासंघाचे, ब्राह्मण महासंघाचे काही लोकांनी विरोध केला किंवा अजून कुठल्या माणसांनी विरोध केला म्हणून त्यांनी घाबरून व्हिडिओ डिलीट केली. परंतु त्यांनी डिलीट करायच्या अगोदर ती जेवढी व्हायरल झाली होती, लक्षात घ्या, त्याच्यापेक्षा किती पट आता लोकांनी ती सगळीकडे शेअर केली, त्याचे फॉलोअर्स वाढले. याचा अर्थ काय होतो? तुमच्या विचारांची सत्ता आली म्हणजे तुम्ही काय दादागिरी करणार का? आणि सगळ्या धर्माच्या म्हणजे इतर धर्माच्या किंवा मुस्लिमांच्या इथं त्यांच्या धार्मिक कार्यक्रमाला तुम्ही ईदला शिरकुर्मा किंवा ईद साजरी करायला जाता, सगळे राजकीय पक्ष साजरी करतात, सो कॉल्ड प्रधानमंत्र्यापासून मुख्यमंत्र्यांपासून सुद्धा सगळे साजरे करतात, त्यावेळेस मग त्यांच्या कार्यक्रमाला का कोण विरोध करत नाही? किंवा जेवढे कामगार आहेत त्याला जर तुम्ही एकदा तपासलं तर बेकरी म्हणू नका किंवा कुठलेही प्रोडक्ट, मासेमारी करणाऱ्यापासून कुठेही जा तुम्ही, कुठल्याही ठिकाणी जर ती लोक असतील तर मग तुम्ही ते सगळं नाकारणार का? हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यातून तुमचं पोट दुखलं कुठं, बिघडलं कुठं, वाईट कुठं वाटलं, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे ना. आणि द्वेष किती करणार? जे आज त्या अथर्वच्या व्हिडिओला त्या ठिकाणी नावं ठेवतात, मी मगाशी जसं सांगितलं की एक सकारात्मक व्हिडिओ सुदामेनी बनवली, पहिल्यांदा मी त्याचं कौतुकही करतो आणि त्यांनी जे व्हिडिओ बनवलं त्याचं समर्थन पण करतो, पण तो पुरोगामी आहे असं मी म्हणणार नाही. तो एक डिजिटल क्रिएटर आहे, स्वतःच्या म्हणजे सवयीनं किंवा त्याच्या त्याच्या पद्धतीनं तो मांडत असतो. याचा अर्थ तो अत्यंत वाईट आहे. ही जी मांडणारी जी मनुवादी प्रवृत्ती आहे त्याला खरं तर विरोध असला पाहिजे. आणि मला सांगाव, ज्यावेळेस हेच धर्मरक्षक ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये कुठले ऍडमिट होतात त्यावेळेस कुठला डॉक्टर ह्यांचं ऑपरेशन करतोय, कोण तपासतंय, त्याचा धर्म विचारून ऍडमिट होतात का? रक्ताची गरज पडली आणि एखाद्या मुस्लिमांचं किंवा एखाद्या इतर धर्मियांचं, ख्रिश्चनांचं किंवा कोणाचं जर एखाद्याने डोनेट केलेलं ब्लड असेल त्यांना ते चालणार नाही का? पेशीच कमी झाल्या, तुम्ही ते स्वीकारणार नाही का?
किती आवळून धरणार आणि किती स्वतःचा म्हणजे स्वार्थ असला की सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहिजेत आणि ज्यावेळेस दुसऱ्याच असतं त्यावेळेस तुम्ही ते अशा पद्धतीनं बघणार. हा शुद्ध हलकटपणा खरं तर महाराष्ट्रासमोर आला. खरं तर इतक्या मिरच्या झोंबल्या त्या अथर्व सुदामेच्या व्हिडिओने. खरं तर जे जे सो कॉल्ड ज्यांचे चष्मे फक्त धार्मिक विद्वेषातून जे रंग दिसतायत त्यांना खरं तर म्हणजे त्या अथर्वच्या व्हिडिओनी खरं तर चपकल त्या ठिकाणी चपराक दिल्यासारखी परिस्थिती आहे. पण मला त्याच्या पुढे जाऊन म्हणायचंय की तुम्ही महाराष्ट्राचं किती भलं करणार आहे तर तुम्ही करू शकणार नाही, पण महाराष्ट्राचं प्रबोधन झालं तर समाजाचं भलं होणार आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. मी कुणाचाही इथं कुठल्या धर्माची बाजू घ्यायला आपल्या समोर आलेलो नाही किंवा कुणाचं लांगुल चालन तर अजिबात करणार नाही, परंतु जो माणूस म्हणून विचार आहे, जो विचारधारा म्हणून आपण ऍक्सेप्ट केली पाहिजे, समाज मन म्हणून जे जाणलं पाहिजे, तेवढी बुद्धी तुमची नाहीत. काही विकृत सनातनी मनुवादी घाणेरड्या विचाराचे सडक्या मेंदूची माणसं हे नेहमी विरोध अशा गोष्टीला करतात जिथं त्यांची बुद्धी काम करत नाही. आणि मला हे ठाम सांगावं लागेल, भारत कधी तयार होतो? सगळ्या राज्यांचा मिळून. हा देश कधी तयार होतो? सगळ्या राज्यांमध्ये राहणाऱ्या लोकांच्या एकतेने, एकोप्याने आणि समर्थनामुळे. भारत असाच म्हणत नाही. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा कशासाठी म्हणतात? पंजाब पासून सिंधपर्यंत आणि गुजरात पासून संपूर्ण महाराष्ट्र आणि देशापर्यंत जो विखुरलेला भारत आहे, जो सगळ्या जाती धर्मांनी नटलेला आहे, आणि शेवटी आपण म्हणतो भारत माझा देश आहे. त्या भारतातल्या लोकांना तुम्ही विद्वेषाच्या त्या विखारी चौकटीमध्ये फक्त घाणेरड्या मानसिकतेने जर पाहणार असाल तर ते चुकीचं आहे. मी या माध्यमातून एक गोष्ट तर नक्की सांगू शकतो, एक युट्यूबर म्हणून किंवा एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून किंवा एक भारतीय नागरिक म्हणून, की तुमच्यात जर चांगलं स्वीकारायची हिंमत नसेल तर स्वतः काहीतरी चांगलं निर्माण करायला शिका, दुसऱ्याला शहाणपण शिकवू नका. कारण होतं काय माहितीये का, आजपर्यंत त्यांनी केलेलं शंभर टक्के चांगलं काम तुम्हाला ते दिसणार नाही, आणि आता सुद्धा त्यांनी जे अजून शंभर टक्के चांगलं करण्याचा प्रयत्न केलाय त्याला जर तुम्ही टार्गेट करणार असाल, तुम्ही कधीच मोठे होणार नाही. कुठलाही मच्छर कधीच क्रांतिकारक म्हणून त्याची नोंद नाही, लक्षात ठेवा.
मच्छर ज्याला चावतो त्या माणसाची चर्चा होते. वाईट विचारांना कधीच कुणी स्वीकारत नाही, पण वाईट विचार कुणी स्वीकारणार सुद्धा नाही आणि त्याचं समर्थन पण करणार नाही. राहिला विकृत माणसाचा प्रश्न, जो विकृत आहे, जो महाराष्ट्राच्या देशाच्या विरोधात काहीतरी गरळ ओकतोय, आपल्या समाजाप्रती, राज्याप्रती, राष्ट्राप्रती काहीतरी चुकीचं बोलतोय किंवा कारवाया करतोय, याच्या मुसक्या तर आवळल्याच पाहिजेत, त्याचं समर्थन पण कुणी करणार नाही. पण त्याच्या आडून तुम्ही जर विष कालवणार असाल तर विकृती सगळीकडे झाली. आता विकृती कुठं नाही. सो कॉल्ड जे घरात बसून विरोध करतात त्यांनी घराच्या बाहेर पडल्यानंतर त्यांच्याही जातीतले किंवा धर्मातली लोक त्यांच्या प्रती सुद्धा घाणेरडं वागतातच की, त्यावेळेस कुठल्या बिळात ही लपलेली असतात याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आणि ही सगळी विकृत मंडळी ही एक टोळी आहे. सत्तेचा माज आणि झुंडशाही ह्याच्या जीवावर जर हे लोक दादागिरी करत असतील तर हे त्यांना लकला बासू द्या, परंतु हे महाराष्ट्राला बदनाम करतात हे विसरू नका. आणि हीच खरी विकृती चांगल्या विचाराने आपल्याला संवैधानिक पद्धतीने चांगलं काम करून विकृती ह्या ठेचून काढायच्यात, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचंय. म्हणून मी दिवसभर सुदामेबद्दल बोललो नाही, आता यासाठी बोलतोय कारण चांगलं काहीतरी क्रिएटिव्ह करणाऱ्यांची हिंमत वाढली पाहिजे, त्यांचा मॉरल डाऊन झाला नाही पाहिजे. आणि आपले काही वैचारिक मतभेद असू द्या, आपली ओळख नसू द्या किंवा आपण कोण आहेत काय आहेत हे बाजूला ठेवा, जर एखादा चांगला करत असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहण्याची हिंमत दाखवली पाहिजे. म्हणून मी या विषयावर बोलतोय. खरंच तुम्हाला हा व्हिडिओ पटला तर जास्तीत जास्त शेअर करा, नसेल पटला ज्यांना मिरच्या झोंबायच्यात त्या माझ्या शब्दातून झोंबल्या तरी हरकत नाही, पण तुम्ही विरोध करताय चांगल्या कृतीला, तुम्ही शून्य आहात आणि शून्यच राहणार आहे, तुम्ही कधीच मोठे होणार नाही, कारण तुमच्या त्या विचारांचा आणि बुद्धीचा दोष आहे असं मला या ठिकाणी ठाम सांगावं लागेल. बाकी जनता सुज्ञ, महाराष्ट्राचं प्रबोधन झालं पाहिजे आणि प्रबोधनाचा महाजागर महाराष्ट्रात निर्माण करून लोक परिवर्तनाच्या दिशेने पुढे आले पाहिजेत, गेले पाहिजेत आणि त्यांनी खोटं नाटं सहन न करता, कुठल्याही गोष्टीचा बागुलबुवा न सहन करता चांगल्या विचारांची कास धरली पाहिजे, एवढंच माझं मत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय शिवराय. पटलं तर शेअर करा. सुदामे अजिबात घाबरायचं नाही, नाकावर यांच्या टिचून अजून चांगले व्हिडिओ बनवायचे, नादच करायचं नाही. जय शिवराय.